आपला तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय आणि गोड नावात सलाम. आजच्या सुंदर दिवसाच्या खूप शुभेच्छा. आज जी कविता मी आपल्यासाठी घेऊन येत आहे, जुन्या करारामधील गणनाचा ग्रंथ याच्या 22, 23 आणि 24 या तीन अध्यायांवरती ही कविता आधारित आहे. वाटे माझी बलामावरी उगारून तलवार, वाटे माझी बलामावरी उगारून तलवार, थांबला दूत कराया वार, थांबला दूत कराया वार. याकोबाचा वंश पाहिला, गलित गात्र बालाक जाहला. याकोबाचा वंश पाहिला, गलित गात्र बालाक जाहला. बलामास लाविले यायला, करण्या शापोच्चार, थांबला दूत कराया वार. बालाकाने दास धाडिले, बालाकाने दास धाडिले, बलामास आमिष दाविले. बालाकाने दास धाडिले, बलामास आमिष दाविले. त्याचेही मन क्षणात भुलले, जाण्या होय तयार, थांबला दूत कराया वार. देव बलामावरी कोपला, देव बलामावरी कोपला, मारण्यास त्या दूत धाडिला. देव बलामावरी कोपला, मारण्यास त्या दूत धाडिला. गर्दभीस तो क्षणात दिसला, ती मग होय हुशार, थांबला दूत कराया वार. तिने चालणे मग थांबवले, तिने चालणे मग थांबवले, मार पचवुनी त्याला म्हटले. तिने चालणे मग थांबवले, मार पचवुनी त्याला म्हटले. सांग कधी विपरीत वागले, बलाम देई नकार, थांबला दूत कराया वार. गर्दभीस मनुजाची वाचा, गर्दभीस मनुजाची वाचा, चमत्कार हा परमेशाचा. गर्दभीस मनुजाची वाचा, चमत्कार हा परमेशाचा. पाप पत्करी बलामदूताचा घडता साक्षात्कार, थांबला दूत कराया वार. वाटे माझी बलामावरी उगारून तलवार, वाटे माझी बलामावरी उगारून तलवार, थांबला दूत कराया वार. धन्यवाद. परमेश्वर आपणास आशीर्वादित करो. उद्या पुन्हा एकदा एका नवीन कवितेसह भेटू. धन्यवाद.